छत्रपती शिवाजी महाराजांचे व्यक्तिमत्व शत्रूंनाही प्रभावित करणारे होते. त्यांच्या कार्यातून प्रत्येकाने प्रेरणा घ्यावी, असे आवाहन शिवव्याख्याते प्राध्यापक यशवंत गोसावी यांनी केले. ते हेलस येथे आयोजित व्याख्यानात बोलत होते. मंठा तालुक्यातील ऐतिहासिक नगरी हेलस येथे शिवजयंती उत्सव सोहळ्यानिमित्त आयोजित कार्यक्रमात व्यासपीठावर शिवव्याख्याते प्राध्यापक यशवंत गोसावी, सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास भारती, अखिल भारतीय मराठी पत्रकार संघाचे उपाध्यक्ष रणजित बोराडे, प्राध्यापक पांडुरंग नवल, बाळासाहेब खवणे, प्रदीप उगले, अशोक तनपुरे यांची उपस्थिती होती. या व्याख्यानाच्या सुरुवातीस छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून जिजाऊ वंदनेने सुरुवात करण्यात आली. व्याख्यानात पुढे बोलताना प्राध्यापक गोसावी म्हणाले, तरुणांनी ताकदीने एकत्रित येऊन विचारांची शिवजयंती साजरी करावी. महापुरुषांच्या विचारांची कास धरावी. सर्वधर्म समभावाची भावना आपण आचरणात आणली पाहिजे. आयोजक सरपंच नामदेव बनसोडे, संतोष वाघमारे, आकाश खेत्रे, रामराजे खराबे, महेश खराबे, दत्तात्रय पवार यांच्यासह शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांच्यासह पदाधिकारी, लहान मुले, महिला, ग्रामस्थ उपस्थित होते.